जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील शहापूर भागातील साईनगरमधील शम्स मेडिकल चालकाने उधारीवर परफ्यूम बाटली दिली नाही म्हणून चिडून दुकानातील 4500 रुपयांच्या वस्तूंची मोडतोड करण्यात दोघांविरुद्ध पोलिसात गुन्हा नोंद झाला. यातील फिर्यादी समीर युनुस सर्जेखान, वय वर्ष 23, राहणार मथुरा नगर, सांगली नाका यांच्या मालकीचे शम्स मेडिकेअर हे दुकान साईनगर शहापूर येथे आहे. रविवारी दुकानात ओंकार उर्फ मुरली दशरथ गेजगे, वय वर्ष 28, राहणार शहापूर आणि संतोष मारुती देसाई, वय वर्ष 32, राहणार पाटील मळा शहापूर हे दोघे आले. त्यांनी परफ्यूम बाटली उधार मागितली, ती दिली नाही म्हणून चिडून शिवीगाळ करत संगनमताने दुकानातील काच, सामान आणि इतर वस्तूंची मोडतोड करून 4500 रुपयांचं नुकसान केल्याने शहापूर पोलिसात तक्रार दिल्याने दोघांवर गुन्हा दाखल झाला. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.